नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
हिंगणघाटमध्ये बांस क्राफ्ट प्रशिक्षण कार्यशाळेचा यशस्वी समारोप. हिंगणघाट येथे भारत सरकारच्या वस्त्र मंत्रालयाच्या हस्तशिल्प विभागाअंतर्गत नागपूर येथील हस्तकला सेवा केंद्राच्या वतीने आयोजित 25 दिवसीय बांस क्राफ्ट डिझाईन डेव्हलपमेंट वर्कशॉपचा समारोप 20 जुलै 2025 रोजी न्यू म्युनिसिपल शाळेत संपन्न झाला. या प्रशिक्षणाचा उद्देश पारंपरिक बुरुड शिल्पकारांना आधुनिक कौशल्य, डिझाईन इनोव्हेशन, विपणन, ब्रँडिंग व उत्तम शिल्पाच्या माध्यमातून आत्मनिर्भर बनवणे हा होता. या उपक्रमामुळे स्थानिक शिल्पकारांना नव्या दिशा व संधी उपलब्ध झाल्या. समारोप समारंभात प्रमुख पाहुणे डॉक्टर DH Puttewar, Ambedkar महाविद्यालय नागपूर प्राध्यापक यांनी बांस उद्योगातील संधी, पर्यावरणपूरक दृष्टिकोन आणि स्टार्टअप मॉडेल्सवर मार्गदर्शन केले. अवधेश ठाकूर, सहाय्यक संचालक, वस्त्र मंत्रालय यांनी सहभागी 30 शिल्पकारांसाठी प्रमाणपत्र, प्रवास निवास भत्ते, स्टॉल्स आणि योजनांचे लाभ याची माहिती दिली. प्रशिक्षणादरम्यान डिझायनर आरिफ भाटी आणि क्राफ्ट मास्टर करुण मसराम यांनी प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण दिले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जनजागृती बहुउद्देशीय संस्थेचे विनोद चिलवेरवार व बुरुड समाजातील कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले. ही कार्यशाळा ग्रामीण शिल्पकारांसाठी रोजगार निर्मिती आणि आर्थिक सशक्तीकरणाचा प्रभावी टप्पा ठरली. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
नमस्कार, मी doctor DH Puttewar, associate professor, doctor Ambedkar college, Deekshabhoomi, Nagpur. आज मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल मार्फत 25 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचा आज शेवट समारोप करतो आहे. हा कार्यक्रम 23 जून 2025ला इथेच हिंगणघाटमध्ये आपण सुरू केलेला होता. मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईलचे श्री अवधेश ठाकूर सर, HPO Shri Dalip Kumar sir आणि मी डॉक्टर DH Puttewar, आम्ही तिघांनी मिळून या कार्यक्रमाची इथे सुरुवात केली. इथे 30 महिलांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. आज त्या कार्यक्रमाची सांगता सुरू होत आहे. त्यांना सर्टिफिकेट दिल्या जाणार आहे. या कार्यक्रमाचं महत्त्व असं की या कार्यक्रमामध्ये ज्या महिला घरी होत्या, बेरोजगार होत्या किंवा पारंपरिक पद्धतीने बांबूचं काम करणाऱ्या होत्या, त्या महिलांना रोजगार मिळावा आणि त्यांची आर्थिकदृष्ट्या प्रगती व्हावी याकरिता या कार्यक्रमाचं आयोजन मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल मार्फत झालेलं आहे.
प्रशिक्षणमध्ये काय काय शिकवण्यात आलेलं आहे?
या प्रशिक्षणामध्ये विविध प्रकारच्या वस्तू, लॅम्प, बुके, गळ्यातले हार, ट्रे आणि शोच्या वस्तू की ज्या वस्तूंना एक्सपोर्ट केल्या जातं.
ज्या वस्तू विदेशामध्ये एक्सपोर्ट केल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात मागणी आहे, त्याचप्रमाणे आपल्या देशात देखील मागणी आहे. कारण की ज्या बांबूपासून सुपा टोपल्या पारंपरिक पद्धतीने वस्तू बनवायच्या, त्यांना मागणी नसल्यामुळे आणि किंमत नसल्यामुळे यांच्यावर उपासमारीची वेळ आली होती. म्हणून भारत सरकारने हा विशेष प्रोग्राम राबवलेला आहे आणि याच्यामध्ये नुसतं ट्रेनिंगच मिळत नाही आहे, सर्टिफिकेट मिळत नाही, त्यांना 300 रुपये रोज देखील या 25 दिवसाचे यांना 7500 देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे यांना विविध प्रकारचे ज्यावर अनुदान आहे अशा प्रकारचे कर्ज देखील मुद्रा लोन वगैरे सारखे मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल मार्फत देण्यात येत आहे. हे आपला व्यवसाय सुरू करू शकतात आणि आपलं आर्थिक प्रगती करू शकतात. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे.
नमस्कार, विनोद वसंतराव चिलबिलवार. मी नागपूर जनजागृती बौद्धिक संस्थेचा संस्थापक असल्यामुळे इथे हिंगणघाट येथे बांबू शिबिर संदर्भात समाज बांधवाशी इथल्या शिबिर घेण्यासाठी बरेचसे प्रयत्न करून नागपूर डिव्हिजनला डायरेक्टर आपले अवधेश ठाकूर यांच्याशी संपर्क आणि दीपाताई यांच्याशी संपर्क करून तो कार्यक्रम घेण्याचा अफाट प्रयत्न केला आणि त्याला यशस्वी मिळालं. आज 25 दिवस झालेल्या कार्यक्रमाला 23/6ला कार्यक्रमाचे स्टार्ट झाला आणि आज किती 20 तारीखला समापन होत आहे. त्या सतीश भाऊ या जिल्हा शहर अध्यक्ष बुरुड समाजाचे आहे आणि त्यांचा पूर्ण सहकार्य असल्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला.
मी सतीश जवादे, हिंगणघाट शहर अध्यक्ष, बुरुड समाज. बांबू क्राफ्ट परीक्षण केंद्र गेल्या 1.5 वर्षापासून सतत आम्ही यांच्या मागे लागत राहिलो कार्यात, पण आम्हाला काही दिवसानंतर आम्हाला ह्या कार्यक्रमात यश मिळालं. आणि जे माझ्या समाजातले बंधू आणि भगिनींनो जे बेरोजगार आहे, ह्या बांबू क्राफ्ट पासून त्यांना घर बसल्या
एक व्यवसाय
व्यवसाय, घर बसल्या व्यवसाय मिळावा यासाठी मी भरपूर काही प्रयत्न केले आणि समाजाला खूप सामोर न्यायचा नेहमी मी प्रयत्न करीन.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.